इस्रायलमध्ये घडलेली घटना विज्ञान, कायदा आणि मानवी भावनांचा संगम दाखवणारी आहे. एक अनोखी आणि हृदयस्पर्शी ही कहाणी आहे. एका इस्रायली महिलेनं आपल्या जोडीदाराच्या मृत्यूनंतर तब्बल 1.5 वर्षांनंतर आई होण्याचा आनंद मिळवलाय आणि हे शक्य झालंय आधुनिक वैद्यकीय तंत्रज्ञानातील एका अत्यंत दुर्मिळ आणि जटिल प्रक्रियेमुळं, ज्याला पोस्टमॉर्टम स्पर्म रिट्रिव्हल म्हणजेच मृत्यूनंतर वीर्य संकलन असं म्हणतात. या महिलेनं आपल्या होणाऱ्या पतीला अचानक गमावलं, पण दोघांचं एक स्वप्न होतं, पालक होण्याचं. जोडीदाराच्या मृत्यूनंतर या महिलेनं त्याच्या आठवणी आणि त्यांच्या नात्यातील जगण्याची इच्छा जपण्यासाठी त्याच्या वीर्याचं संकलन करण्यासाठी परवानगी मागितली. वैद्यकीय तज्ज्ञांनी आणि न्यायालयानं सर्व कायदेशीर प्रक्रिया पार पाडल्यानंतर मृत्यूनंतर काही तासांच्या आत वीर्य संकलित करून सुरक्षितपणे साठवण्यात आलं. ही प्रक्रिया अत्यंत वेळेवर आणि सावधगिरीनं केली जाते, कारण शरीरातील जैविक क्रिया संपल्यावरही काही तास वीर्य जिवंत राहू शकतं आणि त्याचा वापर नंतर IVF तंत्रानं गर्भधारणेसाठी करता येतो. 1.5 वर्षानंतर योग्य चाचण्या, वैद्यकीय प्रक्रिया आणि कायदेशीर परवानग्या पूर्ण करून या महिलेनं शेवटी आई होण्याचं स्वप्न पूर्ण केलं आणि बाळाचा जन्म झाला. एका वडिलांच्या प्रेमाच्या, एका आईच्या इच्छाशक्तीची आणि विज्ञानाच्या अथक प्रगतीची ही एक जिवंत मिसाल आहे असं म्हणूया. आज इस्रायलसह जगभरात या घटनेवर चर्चा होतीये, कारण हे फक्त वैद्यकीय चमत्कारच नाही, तर मानवी भावनांचं, नात्याचं आणि प्रेमाच्या सातत्याचं एक अद्भुत उदाहरण आहे. ही कहाणी किंवा ही गोष्ट दाखवून देते की एखादं नातं संपतं ते शरीर संपल्यानं, पण प्रेम, प्रेम हे कधीच मरत नाही, ते निरंतर राहतं.